मला अजूनही आठवतोय तो मोबाईल त्याचा तुमचा षण्मुखानंद हॉलचा प्रसंग. त्या षण्मुखानंद हॉलवरती शिशिर शिंदे भाषण करत होते आणि त्यांनी मला त्यांनी तिथे भाषण करताना सांगितलं की आम्ही मोबाईल फोनवरती मराठी पहिलं बोललं जात मराठी बोललं जात नाही, फक्त इंग्रजी आणि हिंदी बोललं जातं. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणे एअरटेलला निवेदन दिलेलं आहे, एअरटेल कंपनीला, आणि कालच आम्ही त्या एअरटेल कंपनीला निवेदन देऊन आलो. मी भाषणाला ज्यावेळेला उभा राहिलो त्यावेळेला मी म्हटलं एअरटेल कंपनीला निवेदन बिवेदन देऊन किती दिवस झाले? ते बोलले दहा दिवस झाले. म्हटलं मग आमची त्यांची काय ती काय असते ना एक्सपायरी डेट का काय जे ते संपलं, दहा दिवस संपले म्हटलं, विषय संपला. आता त्या एअरची टेल खेचा म्हटलं. मी भाषण करतोय मी भाषण करतोय आणि तेवढ्यात मी भाषण संपवलं आणि पहिल्यात मला आलं की ठाण्यामध्ये पहिल्यांदा एअरटेलचं ऑफिस फुटलं. कोणी सांगितलं नव्हतं, पण गंमत बघा, ही गोष्ट झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी सर्व मोबाईल कंपन्यांनी त्यांच्या त्यांच्या मोबाईलवरती मराठी पहिल्या येणार ऐकू तुम्हाला, नंतर बाकीचं सुरू होणार. इतर राज्यातनं किंवा इतर देशामधनं त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही Maharashtra त फोन लावलेला आहात, पहिल्यांदा मराठीत तुम्हाला ऐकू आलं पाहिजे, त्याच्यानंतर बाकीच्या भाषा. हे कोणामुळे झालं? इतर कुठच्या राजकीय पक्षांमुळे झालं? आणि मला सांगता अर्धवट सोडली आंदोलनं.